आज दुपारी तीन पस्तीसच्या सुमारास आम्हाला पेट्रोल पंपावरून घटनेबाबत एक कॉल मिळाला लागलीच घटनास्थळी आमचे सिनियर पी आय कोंडवा ए सी पी आम्ही घटनास्थळी धाव घेतली या ठिकाणी गणेश काळे या इस्मावरती जवळून मोटारसायकलवरती आलेल्या काही इस्मांनी फायरिंग केली आणि त्यामध्ये जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे कोणी केलं काय केलं काय समोर त्याबाबत पोलिसांनी पेट्रोल पंप आणि परिसरातील सीसीटीव्ही हस्तगत करण्याचे काम चालू आहे घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलेला आहे आम्ही लवकरच आरोपीपर्यंत पोहोचू आरोपी कुठून कुठे येत होते आणि मयत कुठून कुठे येत होते काही यामध्ये मयत गणेश काळे हे रिक्षा ड्रायव्हर आहेत त्यांची स्वतःची रिक्षा आहे ते राहणारे येवलेवाडी येवलेवाडी येवलीवाडी मधलेले आहेत आणि याच भागामध्ये ते व्यवसाय करत असतात ते खडी मशीन दिशेने जात असताना त्याच दिशेनं दोन मोटरसायकलवरती काही इसमाले होते आणि जवळून त्यांनी त्यांच्यावरती फायरिंग केली आहे सुगावा लागला का सर आरोपींचा आता याबाबत तपास चालू आहे त्याबाबत लवकरच आपल्याला माहिती द्याची दुचाकी पाठीमागे राहिली आहे दोन वरती मारेकरी आले होते तर एक मोटरसायकल आपण जागेवरतीच आपल्याला जा मिळालेली आहे तर हा जो मयत इसम आहे गणेश काळे ह्याची काही पार्श्वभूमी आहे गुन्हेगारी गणेश गणेश काळे यांच्यावरती कोंडवा पोलीस स्टेशनला एक मुंबई दारूबंदी अधिनियम पासष्ट ई प्रमाण एक गुन्हा दाखल आहे या टोळीचे सदस्य वगैरे काय आहे का याबाबत याबाबत आपला अधिक टोळीतील असल्याचं समजते नेमकं काय करायचं याबाबत आमची जवळपास दहा पथके आम्ही लागलीच रवाना केलेली आहेत याबाबत जी माहिती मिळते गणेश काळेचे भाऊ समीर काळे हे सध्या तुरुंगामध्ये आहेत आणि त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे नेमकी किती राऊंड फायर केले सर दे कोयत्यांनी देखील वार केल्या समजते किती राऊंड फायर झाले चार राऊंड फायर झालेले आहेत आणि डोक्यावरती वार दोन वार आहेत आणि किती लोक होते यामध्ये दोन मोटरसायकल वरती प्रत्येकी दोन प्रमाणे असे चार इसम आलेले होते चुलता सुद्धा दत्ताक आहे हा तिथं भारतीय विद्यापीठ प्रकरणात आहे लेकी प्रकरण याबाबत माहिती घेऊन आपल्याला कळून येते तर फॉरेन्सिक ची टीम काम करते खर तर दिवसा डवळ्या ही सगळी घटना झाल्यामुळे कोंडवा परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय गुन्हेगार कुठेतरी पुणेगार पुणे पोलिसांची बचत कमी झाली असं वाटतं गुन्हेगारांना आमचं सातत्याने गुन्हेगारीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहे माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये गुन्हेगारी टोळ्या असतील इतर